काश्मीर येथील पहलगाम येथे दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आतंकवाद्यांकडून झालेल्या भ्याड हल्ल्यात सव्वीस नागरिकांचा मृत्यू झाला असल्याची घटना घडली आहे. या घटनेच्या निषेधार्थ दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, हनुमान चालिसा समिती, समस्त हिंदू संघटना यांच्या वतीने तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले व पहलगाम भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ मुदखेड बंदची हाक देण्यात आली होती. त्याचबरोबर भारत सरकारला निवेदनाद्वारे दहशतवाद्यांचा व यांना आसरा देणाऱ्या पाकिस्तानवर कारवाई करावी. यावेळी पाकिस्तान विरोधात घोषणाबाजी देत या भ्याड हल्ल्यात मृत्यू झालेल्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. शहरातील व्यापारी, किरकोळ दुकानदार यांनी आपले प्रतिष्ठान कडकडीत बंद ठेवून पहलगाम येथील घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला आहे.
भारत माता की जय. पाकिस्तानचा
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
पाकिस्तान मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
पाकिस्तान मुर्दाबाद.
काल अत्यंत निर्घृणपणे मारलेल्या आणि विशेष म्हणजे अ, धर्म विचारून मारलेल्या जे अ, घटना घडलेली आहे पहलगाममध्ये, त्याचा सर्व समाजातर्फे, अ, सगळ्या मुदखेडवासियांतर्फे आम्ही सगळेजण निषेध करतो. आणि अप्रत्यक्षपणे हा भारतावर झालेला हल्ला आहे, भारताच्या सार्वभौमत्वावर झालेला हल्ला आहे, त्याचा सर्वजण आम्ही निषेध करतो. आणि अशा प्रकारचं पाऊल पुन्हा उचललं जाऊ नये, कायमस्वरूपी पाकिस्तानला धडा मिळावा ह्याच्यासाठी अ, सरकारने योग्य ते पावलं उचलावीत, उचललेली आहेत, पण अजून ती जास्त कडकपणे उचलावीत ह्याच्यासाठी सगळ्यांतर्फे आम्ही निवेदन देत आहोत.